हो, काय सांगणार आज तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व तुमचे गावकरी जे ते उपोषणास बसलेले आहेत, काय कारण आहे नेमकं सर?
छत्रपती संभाजीनगर येथील वाळूज एम I D C अंतर्गत येणारी Garware high hi tech film limited company, या कंपनीतून जे केमिकल आजूबाजूच्या गावाच्या परिसरात पाण्याच्या मार्फत जात आहेत. आज तुम्ही बघू शकता इथं गावकरी एवढ्या मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. त्यांना त्यांना त्या पाण्यातून, हे पाणी तुम्ही बघू शकता, हे पाणी प्यायच्या लायकीचं पाणी नाही आहे आणि हेच पाणी त्यांना प्यायला लागतं आणि हेच पाणी त्यांना शेतात देखील द्यावं लागतंय. यांनी तहसीलदार ग्रामसेवकांना निवेदन देऊनही आज कोणीही त्यांच्यावर बोलायला तयार नाही. इथं तुम्ही बघू शकता एवढे मोठ्या प्रमाणात लोक इथं गावकरी इथं जमलेले आहेत, त्यांच्या स्वतःच्या हक्कासाठी ते इथं जमलेले आहेत. पण प्रस्थापित नेते त्यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, कारण की ती गरवारे लिमिटेड कंपनी ही फार मोठ्या नेत्याची किंवा फार मोठ्या माणसाची, फार मोठ्या माणसासाठी जर तुम्ही जनसामान्याकडे लक्ष देत नसाल तर याच्यात चुकी कोणाची आहे? कोणाची चुकी आहे? प्रस्थापित नेते या गोष्टींकडे लक्ष देत नाहीत, कारण की यांच्या जीवाची बघतायत तुम्ही. कालपासून उपोषणाला बसलेत, यांनी सगळ्यांना निवेदन देऊनही यांना काही उत्तर भेटलं नाही, तर यांना आता त्यांच्या स्वतःच्या जीवाशी, त्यांच्या परिसराच्या लोकांसाठी ते स्वतःच्या जीवाचे खेळ करून आज इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. याची काळजी कोण घेणार? यांच्या जीवाला जर काही झालं किंवा यांच्या परिसरातल्या लोकांना जर या पाण्यामुळे, या दूषित पाण्यामुळे जर काही झालं, त्याची जिम्मेदारी कोण घेणार? ती कंपनी उचलणार आहे किंवा कोण उचलणार आहे? किंवा इथले स्थानिक नेते उचलतील? कोण उचल? आपल्या स्वतःसाठी ते जर हक्क लढले तर आपली देखील गरज आहे की त्यांना आपण मदत केली पाहिजे. तुम्ही सगळ्यात जास्त न्यूज रिपोर्टर त्यांना व्हायरल करायचं सगळ्यात जास्त तुमचं काम आहे, कारण की यांच्या जीविताला जर काय झालं तर आपण कोणीच काय बोलू शकणार नाही. नेते लोक यांच्या ह्याच्यावर येतील, समाधान मांडतील आणि चालले जातील, पण ह्यांचं जीवन यांना जगावं लागणार आहे. ते त्यांच्या युवा पिढीसाठी आज इथं बसलेले आहेत. पुढचं
नेमकं या कंपनीतील म्हणजे वेस्टेज पाणी जे कुठं सोडलं जातं तिकडं?
केमिकलचं पाणी ते गावांमध्ये सोडतायत, गावाच्या टनलमध्ये, शेत जमिनीमध्ये पाणी सोडू लागलेत. जिथं ते नाला म्हणा, एक आउटसाईड जे ओपन स्पेसमध्ये पाणी त्यांना सोडायला जागा दिलेली नाही, का दिलेली असेल पण तरी पण ते गावाच्या परिसरात पाणी सोडतायत. ते पाणी मातीत मुरतंय आणि ते शेत जमिनीची जी एक लेवल असते ती खराब करते आणि त्याच्यामुळं पीक देखील खराब होते आणि ते पीक खराब झाल्यामुळं आपण ते पीक आपण खातो, आपल्या जीवाशी खेळ होतोय. याचं उत्तर कोण देणार?
तसं आता तुमच्या यामुळे म्हणजे तुमचं सांगणं हे म्हणणं हे की लोकांना जसं स्किनचे त्वचेचे विकार होत आहेत, पिकं जे ते पिण्याची पाण्याची काय व्यवस्था आहे?
हो, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेसाठी आज लोक जारचं पाणी विकत घेऊन पाणी पितात, कारण की जे एम I D सीचं पाणी आहे ते अशा पद्धतीने येऊ लागले, केमिकल युक्त पाणी येतंय, त्या पाण्यामध्ये केमिकलचं प्रमाण वाढलेलं आहे. त्या प्रमाण वाढल्यामुळे ते लोक अंगावर सुद्धा घेऊ शकत नाही. आज तुम्ही बॉटल उघडली तर त्याचा वास परिसरात पूर्ण फैलतोय, तुम्ही तुमच्या नाकाने सुद्धा वास तो घेऊ शकत नाही. तो तुम्ही तुमच्या अंगावर घ्याल किंवा तो तुम्ही तुमच्या पिण्यात वापराल तर तुमची व्यवस्था एखाद्या कॅन्सरपर्यंत होऊन जाईल. त्याची जिम्मेदारी सरकार घेणार की ती कंपनी घेणार? याचं उत्तर आम्हाला हवंय.
आता तुम्ही आता इथं जे उपोषणात बसलेले आहात, तर तुमची प्रमुख मागणी काय आहे? तुम्हाला कंपनीकडून काय अपेक्षा आहे, प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे?
एक तर सर्वप्रथम त्यांनी ते केमिकल बाहेर टाकण्यापासून रोख लावावे. ते टाकू शकत नसेल तर डायरेक्ट कंपनी बंद करावी. आणि जे ते गावातले नागरिक त्या कंपनीबद्दल प्रश्न विचारत आहेत, जे तिथं जॉबला आहेत, ते त्यांना उत्तर विचारत आहेत की आमच्या गावासोबत तुम्ही असं करू नका, त्यांना ती कंपनी ब्लॅकलिस्ट करते, त्यांचा रोजगार, त्यांचा हक्क ती ओढून घेते. याची जिम्मेदारी कंपनीने घ्यावं आणि त्यांचा जो रोजगार त्यांनी बंद केलेला आहे तो रोजगार पुन्हा चालू करावा. आणि गावातील प्रत्येक न युवकाला तिथं त्यांनी कंपनीत जावं, बाहेरच्या लोकांना आणता, जे परिसरातील लोक आहेत, ज्या परिसरातील लोकांना जे जॉबची गरज आहे त्यांनी ते कंपनीत जॉब द्यावं. आणि सर्वप्रथम ते केमिकल युक्त पाणी त्यांनी बाहेर कुठेतरी एक्सपांड करावं. गावातल्या नागरिकांना त्या पाण्याचा त्रास झाला नाही पाहिजे यांनी त्यांनी काळजी घ्यावी.
आता एकूण जसं आता या याविषयी जे तक्रार तुम्ही कंपनीकडे केलेली आहे का किंवा ग्रामपंचायतीकडे केलेली आहे का?
कंपनीलाही देऊन झालेले, कुठे आहे ते लेटर? कंपनीचे रिसिव्ड आलेली, तहसीलदाराची रिसिव्ड आणलेली आहे, ग्रामसेवकाची रिसिव्ड आलेली, जिल्हाधिकाऱ्याची रिसिव्ड आलेली आहे, सगळ्यांची रिसिव्ड येऊनही काही कारवाई झालेली नाहीये.
तर याविषयी तुम्हाला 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 संबंधित विभागाकडून काही पत्र आलेले आहे का?
सगळ्यांना पत्र गेलेलं आहे,
काही माहिती मिळाली आहे का या विषयावर?
काहीच माहिती मिळालेली नाही. यांनी सगळ्या आपले गावकरी सगळ्यांकडे जाऊन आलेत, पण एकाकडेही उत्तर दिलेलं नाही, कारण की ती कंपनी फार मोठ्या लेवलची
तर या प्रदूषणाचा विरोध आपण कधीपासून करताय, किती दिवसापासून करताय?
वर्षभरापासून चालू आहे. वर्षभरापासून कंपनीचे विरोध पहिले त्यांच्या कामगार स्थानिक लेवलला करत होते, त्यांच्या कंपनीमध्ये करत होते. जे कंपनीचे कामगार दोन हजार बारा पासून चालू आहे.
दोन हजार बारा.
हे जे कंपनीतून पाणी बाहेर गेले, केमिकल बाहेर निघतंय, जे केमिकल युक्त बाहेर निघतंय, त्यांनी हे नियंत्रण ठेवून दुसरीकडे व्हायचे ह्या पाण्याची किंवा हे केमिकलची विल्हेवाट लावावी. गावात हे पाणी शिरू देऊ नये किंवा गावात हे केमिकल शिरू देऊ नये. आणि दुसरी मेन मागणी आहे, गावात त्यांनी हे जे पाणी त्यांचं आतापर्यंत मुरलं आहे त्याच्यासाठी एक दवाखाना त्यांनी करावा, कारण की त्याच्यावर जे लोकांना हे झालेले आहेत, रोग झालेले आहेत, ते निवारण्यासाठी त्यांनी मेन दवाखाना चालू करावा अशी गावकऱ्यांची मागणी. आणि तिसरी मागणी आहे, ज्यांनी आवाज उचलला कंपनी विरुद्ध त्यांना जे ब्लॅकलिस्ट केलंय त्यांच्यावरची ती ब्लॅकलिस्ट हटवावी आणि त्यांना पुनश्च एकदा रोजगार द्यावा आणि लोकांचा विकास करावा अशी विनंती आम्हाला आहे. आणि हे जर ते करू शकत नसतील तर कंपनी त्यांनी स्थलांतरित दुसरीकडे करावी आणि लोकांना त्रास देऊ नये. हे जर त्यांनी मागणी पूर्ण केली नाही तर गावातल्या लोकांचा त्यांना आक्रोश रस्त्यावर दिसेल आणि कंपनी बंद पडणे इतकं हे आक्रोश जनतेचा त्यांना दिसून येईल.
तुमचं नाव?
Sumedh Gaikwad, N S U I.
Right now and press the bell icon. Never miss an update.